Shree Tembe Swami महाराजांचं जन्मस्थान माणगाव मंदिराकडेचं जाण्याचा रस्ता आहे. इथे प्रवेशद्वार आहे. ते परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांचं जन्मस्थान आहे इथे. माझ्यावर साखळकर काका आहेत, त्यांचं स्वतःचं नर्मदा ट्रॅव्हल्स आहेत. ते दत्त संप्रदायातले आहेत आणि माणगाव, कुरवपूर, पिठापूर, अक्कलकोट, कर्दळीवन. कर्दळीवन सध्या आता बंद आहे ना सध्या काका?
सध्या बंद.
बंद आहे सध्या. हे सगळीकडे जायचं गिरनार, नर्मदा प्रदक्षिणा, श्रीशैलम.
श्रीशैलम.
तुमचा नंबर काय? कॉन्टॅक्ट नंबर नर्मदा ट्रॅव्हल्स तुमचा?
9359458656.
अच्छा.
गिरगाव.
गिरगावात. गिरगावात. आणि आपल्या कांदेवाडी मठाच्या इकडे तुमचं हे आहे, बोर्ड लागलेलं असतं, संपर्क असतो, बरोबर.
स्वामींच्या मठाकडे.
हां, यांचं संपूर्ण नाव श्री दीपक साखळकर. धन्यवाद काका, धन्यवाद.
धन्यवाद. फ्लेमिंगो.
नाही, वेगळेच सारस, सारस पक्षी टाईप काहीतरी आहे, सारस. सुंदर पक्षी आहेत, मोठे एकदम.
याचं पण काहीतरी महत्त्व असेल ना?
माणगावच्या इथे एक देऊळ आहे, एंट्रन्सलाच आहे. देवीची मंदिर आहे, आजूबाजूला शिवलिंग आहेत. आता एक बोर्ड लावलेला आहे, सूचना फलक. पुरातन मूर्ती आहे. हे दत्त मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता माणगावचा. हे ओटी आणि तुम्ही घेऊ शकता देवीची.
आजी कुठे?
समोर देवीचं मंदिर आहे, यक्षिणी देवीचं मंदिर.
मी येतो जावा मठात. येतो.
ओम नमः शिवाय.
शंकराचं आहे, शंकराचं देऊळ आहे. ओम नमः शिवाय. पुरातन देऊळ आहे एकदम, अजून कौलाचं आहे, कौलारू आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हे उपाहारगृह आहे, इथे प्रसादाचं सामान मिळेल. नमस्कार. ओटीचं सामान मिळतं, प्रसाद पूजेचं. समोर दत्त मंदिर, रुद्राक्ष, धार्मिक पुस्तकं तिथे. ऑफिस आहे इकडे देणगी देण्याचं, मेन ऑफिस. इथे तुम्ही लघुरुद्र महाप्रसाद द्यायचा असेल किंवा काय धार्मिक कार्य असतील ते चार्जेस आहेत. दत्त मंदिर आहे इकडे, माणगावचं दत्त मंदिर. दिगंबरा दिगंबरा श्री श्री वल्लभ दिगंबरा. आहेत तसं जायचं.
मोबाईल पण ठेवा.
श्री दत्त पादुका.
हे औदुंबराचं झाड आहे इथे. दत्तपादुका. नमस्कार गुरुजी. नमस्कार. इथे जाऊ शकतो ना इथे गुरुजी? हां. हे दत्तपादुका टेंबे स्वामी महाराजांनी स्वतः स्थापन केलेले आहेत.
असं
हां, ह्या पादुकांचं महात्म्य काय गुरुजी?
या आपल्या स्वामी महाराजांच्या
स्वामी महाराजांच्या पादुका आहेत. परमपूज्य Shree tembe swami महाराजांच्या पादुका.
महाराजांच्या पायावर जशा,
अच्छा, सगळं त्याच्यात आहे, शंख, गदा, चक्र.
हो, त्यांच्या पायावर जी चिन्ह होती ते
अच्छा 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 अच्छा
कूपन क्रमांक 1 ते 50, कूपन क्रमांक 1 ते 50.
अच्छा
म्हणजे काय प्रॉब्लेम असतील त्यांना मिठी मारायची.
अच्छा, मिठी मारायची असते इकडे. काय तुमचे
तुमचं पाठ दुखत.
महाराजांनी लावलेला खांब आहे इकडे. कोणाचे आधीव्याधी असतील, पाठीचं दुखणं असेल तर पाठ लावायची, समोर काय असेल तर मिठी मारून हे करायचं, म्हणजे आपले जे व्याधी असतील ते निघून जातात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा.
इथे पण आहे,
ही जुनी वास्तू आहे ना इथली.
इथे नाही करतो.
हां हां हां, अजून एक खांब आहे इथे. तुमच्या पाठीच्या व्याधी असेल तर इथे नाहीसे होतात. प्लस पूर्ण शरीराच्या जे काही असतील ते लाकडी खांब महाराजांनीच हे केलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही डिस्क्रिप्शन. समोर जे बसले आहेत ते आनंद मिस्त्री आहेत, ते उत्कृष्ट पेंटिंग करतात. महाराजांनी असं काढलेले आहेत त्यांनी.
नमस्कार.
नमस्कार, आज प्रत्यक्ष भेट झाली आमची. <laughs> योगा योग योगा योग योग. त्यावेळी पूर्वी मी अपलोड केलेले त्यांचे पेंटिंग्स आणि आज प्रत्यक्ष त्यांचं भेट झाली आहे. धन्यवाद महाराज, धन्यवाद. इथे माणगावला आला श्री दत्त मंदिर, इथे भाड्याने रूम्स मिळतात, तुम्ही पाहू शकता. नंबर दिलेला आहे त्यांनी, AC non AC.
आलो मी
समोर मंदिर आहे.
हां, बॅग ठेवून आलो, जेवण झालं.
हे तुमचं आहे ना दत्तप्रसाद उपहारगृह नाईक.
बरं बरं आहे, बरं आहे.
नमस्कार.
ठिकाणी झालो वाडीवर.
हां हां हां.
ते
होय, काल वाडीला होता का?
परवा परवा नाही
परवा होता. हा, आहे ना, मुक्काम आहे ना?
नाही जा,
नाही.
दर्शन करताना प्रसाद देतो.
हो हो. हां.
केवढं भव्य आहे ना, भव्य देव वृक्ष आहे पिंपळाचा यक्षिणी देवीच्या समोर.
तापोवंक जाय कोणी आता आमी खंय पावले आमी आतां?
हे यक्षिणी देवीचं मंदिर आहे माणगाव. माणगावला टेंबे स्वामी महाराजांचं जन्मस्थान. इकडे यक्षिणी देवी यांचं मंदिर आहे, ते पाहू शकता. सुंदर चित्र काढलेलं देवीचं. इथे आतमध्ये देऊळ आहे.
अधिवेशन चालू करू. तुम्ही कशाला वाट करू? बायको चला. कोणा
Shriyakshinidevi Mandir Mangaon
फोटो काढ, त्याच्यात पैसे लागते लवकर. हा.
देवीचं मंदिर आहे. गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
हा, नमस्कार. आडनाव तुमचं?
या निमित्ताने दीपक शांताराम साखळकर.
आडनाव? जय देवी श्री यक्षिणी तुमचा दीपक शांताराम साखळकर दर्शनाला आले. पुढे 75वा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आपल्या भेटीला आले, ते फन घालून ओटी अर्पण केली. मान्य करून घ्या. काय क्लेश दूर करा. यांच्या कुटुंबावर कृपादृष्टी ठेवा. काय त्यांच्याकडून बोलण्या चालण्याकडे वागण्याकडे चूक अपराध झाला असेल क्षमा करून, काय अनिष्ट ग्रहदोष असेल निवारण करा. तुमची कृपादृष्टी लाभावी. हातापायाकडे सुख देऊन त्यांना आयुष्य आयुरारोग्य प्राप्त व्हावं. त्याचप्रमाणे कुटुंबाच्या काम धंद्यात यश मिळवून देऊन मुलाबाळांसह घर कुटुंबाचं संरक्षण मिळावं आणि सर्वांना सुखसमृद्धी प्राप्त व्हावी. त्यांची इच्छा परिपूर्ण करा. वाढदिवसाच्या निमित्ताने शुभ सेवा केली, रुजू करून घ्या. सेवेचं सेवा संसार फळ त्यांना प्राप्त करून द्या. ठीक.
भांड भरून त्याचा प्रसाद आहे.
हे shree tembe swami महाराजांचं जन्मस्थान माणगाव.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ
प्रसादाची लाईन आहे, प्रसादासाठी ही महाप्रसादाची लाईन आहे.
दिगंबरा.
महाप्रसाद ग्रहण करताना.